मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातील कलाकार एकामागोमाग एक लग्नबंधनात अडकताना दिसत आहेत. आता देखील एक लोकप्रिय कलाकार जोडी लग्नबंधनात अडकताना दिसणार आहे. एकाच प्रोजेक्टमध्ये काम केलेले हे कलाकार लग्नबंधनात अडकताना दिसणार आहेत. तर चला पाहूया कोणती आहे ही कलाकारांची जोडी. मित्रांनो, अभिनेत्री शिवानी सोनार आणि अभिनेता अंबर गणपुळे हे दोघं आता एकमेकांसोबत लग्नबंधनात अडकताना दिसणार आहेत. अभिनेत्री शिवानी सोनार हिला राजा राणीची ग जोडी या मालिकेमधून लोकप्रियता मिळाली, तर अंबर गणपुळे हा रंग माझा वेगळा या मालिकेतून घराघरामध्ये पोचला होता. त्यानंतर हे दोघे अनेक प्रोजेक्टमध्ये काम करताना दिसले. दोघांनी एप्रिलमध्ये साखरपुडा करून प्रेक्षकांना आश्चर्याचा सुखद धक्का दिला होता. खरं तर या दोघांची एका प्रोजेक्टमुळे पुण्यामध्ये भेट झाली होती. त्यानंतर त्यांची मैत्री वाढत गेली. एकमेकांना प्रपोज न करता हे दोघं एकमेकांच्या प्रेमामध्ये पडले. एप्रिलमध्ये साखरपुडा केल्यानंतर आता ही दोघं डिसेंबरच्या सुरुवातीलाच लग्नबंधनात अडकताना दिसणार आहेत. या दोघांच्या मित्रमैत्रिणींनी रविवारी या दोघांसाठी बॅचलर पार्टी अरेंज केली होती. ब्राईड टू बी आणि ग्रूम टू बी असं म्हणत या दोघांनी लवकरच पार पडणाऱ्या यांच्या लग्नाची बातमी आता जाहीर केलेली आहे. त्यामुळे या दोघांच्या घरीही आता लग्नाची धावपळ चालू झाली आहे. तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये ह्या दोघांना आपण आता लग्नबंधनात अडकताना बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या दोघांची जोडी कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.